आशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, बेडकीहाळ यांच्या वतीने भव्य आरोग्य महाशिबिराचे आयोजन. डॉक्टर जंगले ग्रुप संचलित आशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, बेडकीहाळ यांच्या वतीने शुक्रवार दिनांक एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत भव्य आरोग्य महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये डॉक्टर मृत्युंजय जंगले, डॉक्टर संदेश जंगले, डॉक्टर राजवर्धन गेपसे, डॉक्टर मयुरेश गेपसे, डॉक्टर पूनम संगपाळ, डॉक्टर अंजुम मुजावर, डॉक्टर सोहेल कलावंत, उमेश वाघमोडे या वरिष्ठ डॉक्टरच्या द्वारे रुग्णांच्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराला बेडकीहाळ, शेमनेवाडी व आसपासच्या परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरामध्ये अस्थिरोग विभागात मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, चकती सरकणे, स्नायूंची गुंतागुंत, सांध्याचे आजार, पायात गोळे येणे, पाठ अवघडणे, हातापायात मुंग्या येणे, मणक्यांची झीज, मणक्यातील गॅप इत्यादी सर्व प्रकारच्या हाडांच्या आजारावर मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात आले. तसेच नेत्ररोग विभागात अत्याधुनिक मशीनद्वारे सर्व प्रकारच्या नेत्ररोगांची तपासणी करण्यात आली. तसेच मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यल्प दरात करण्यात येणार असल्याची माहिती रुग्णांना देण्यात आली. गरजू रुग्णांना फक्त शंभर रुपयेत चष्मा उपलब्ध करून देण्यात आला. शिबिराची वैशिष्ट्ये: शिबिरामधील आवश्यक एक्सरे फक्त दोनशे रुपये, गरजू रुग्णांसाठी ई सी जी फक्त पन्नास रुपये, रक्त व लघवीच्या सर्व तपासण्या सवलतीच्या दरात. हे आरोग्य शिबिर आशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, बेडकीहाळ, शमनेवाडी, चिकोडी रोड, स्वामी समर्थ कम्युनिकेशन शेजारी येथे पार पडले. बेडकीहाळ शेमनेवाडी भागामध्ये स्थिती आशा मल्टीस्पेशालिटी या उपक्रमामध्ये सुसज्ज medicine, general surgery, urology, orthopaedic, dermatology, physiotherapy, गायक गायनाकॉलॉजी, पेडियाट्रिक्स, नेत्ररोग विभाग, सुसज्ज I C U, चोवीस तास औषधे, अद्ययावत ऑपरेशन थिएटर, एक्सरे, चोवीस तास रक्तलघवी तपासणी, ॲम्ब्युलन्स या सर्व सेवेचा लाभ होणार आहे. बेडकीहाळ शेमनेवाडी येथील ग्रामीण व गरजू नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून तसेच सामाजिक बांधिलकी जपणारा हा उपक्रम असल्याचे नागरिकांकडून कौतुक करण्यात आले. politics news बेडकीहाळ प्रतिनिधी.